पोखरकर नेत्रालय, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, एस टी स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट. छत्रपती शिवाजीराजे ग्रामसेवकांची सहकारी पतसंस्थेची शेहेचाळीसवी वार्षिक सर्वसाधारण सभा रविवारी एकोणतीस सप्टेंबरला एम I D सीच्या सिद्धी लॉन्समध्ये पार पडली. यावेळी जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा राजश्री घुले, विठ्ठलराव वाडगे यांची उपस्थिती होती. तर जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आशिष येरेकर आणि घुले यांच्या हस्ते ग्रामसेवकांचे गुणवंत पाल्य, निवृत्त अधिकारी, पदोन्नती मिळालेले अधिकारी यांचा आणि सर्व संस्थेच्या माजी अध्यक्षांचा सत्कार केला गेला. यावेळी मुख्य कार्यकारी अधिकारी आशिष येरेकर यांना राज्यस्तरीय पुरस्कार मिळाल्याबद्दल अध्यक्ष ज्ञानदेव अडसुरे, संचालक ज्ञानेश्वर सुर्वे आणि सर्व संचालकांनी त्यांचा सत्कार केला. सचिव शेडाळे यांनी संस्थेचा लेखाजोखा सदस्यांसमोर सादर केला, तर अध्यक्ष ज्ञानदेव अडसुरे यांनी सभेमध्ये सर्व विषयांवर चर्चा करून त्यांना मंजुरी दिली.
छत्रपती शिवाजीराजे ग्रामसेवकांची सहकारी पतसंस्था मर्यादित अहमदनगर या पतसंस्थेचा शेहेचाळीसावा वार्षिक सर्वसाधारण सभा ही सिद्धी lawns M I D C Ahmednagar या ठिकाणी खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली. सर्व सभासदांनी दाखवलेला विश्वास व सर्व संचालक मंडळ, चेअरमन, व्हाईस चेअरमन, संचालक मंडळ यांनी या ठिकाणी केलेलं काम याचं गुणगौरव आजच्या सभेमध्ये केला गेला आणि सर्वांनी सर्वांच्या मतीने सभासदांच्या हिताचे निर्णय आजच्या सभेतही पारित केले. त्यामध्ये आजच्या सभेला सुरुवात करताना सर्व गुणवंत पाल्यांचा सत्कार, त्यामध्ये जे आमचे पाल्य जे आहेत, क्लास वन अधिकारी जे झाले त्या सर्वांचा सत्कार करण्यात आला. त्या त्यानंतर माजी चेअरमन जे आहेत त्यांचाही सत्कार या ठिकाणी करण्यात आला. त्याचबरोबर जे सेवानिवृत्त आमचे अधिकारी आहेत त्यांचाही या ठिकाणी सत्कार करण्यात आला. त्याचबरोबर जे आमच्या अधिकारी आमच्या ग्रामसेवकामधून जे अधिकारीपदी नियुक्त झाले आहेत त्यांचाही या ठिकाणी सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमप्रसंगी आमच्या जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी श्री आशिषजी येरेकर साहेब, त्याचबरोबर माननीय अध्यक्षताई राजश्री घुलेताई या या ठिकाणी उपस्थित होत्या. त्यांच्या सर्वांच्या संमतीने व सर्व सर्वांच्या सोबतीने ही आजची सभा ही खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली.
चांगलं वर्क कल्चर आपल्या जिल्ह्यामध्ये एकंदरीत निर्माण झालेलं आहे आणि त्याच्यात माझाही काही खारीचा वाटा मी देऊ शकलो याचाही मला आनंद या ठिकाणी आहे. कारण या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी सर्व ग्रामसेवकांना, सर्व विस्तार अधिकाऱ्यांना या ठिकाणी अभिनंदन करू इच्छितो, त्यांचे धन्यवाद देऊ इच्छितो की या चांगल्या वर्क कल्चरचा आपण एक पार्ट आहात. अधिकारी येतात, अधिकारी जातात, पण एकदा वर्क कल्चर जर आपण चांगलं बनवलं तर कुठल्याही स्ट्रेसच्या विना आपण चांगलं काम हे नेहमी वारंवार करू शकतो, हे त्या ठिकाणी मला सांगायचं आहे. या ठिकाणी आता ही जी पतसंस्था आहे याचं मला जे आकडे सांगत होते, अतिशय चांगलं काम पतसंस्थेचं चालू आहे. दुर्दैवाने कोणाच्या कुटुंबात काही घटना घडली, काही ग्रामसेवकांचं काही दुःखद घटना घडली तरी संस्था ही त्यांच्या पाठीमागे उभं उभे राहत आहे. शासन म्हणून जे काही अनुकंपाची नोकरी किंवा इतर गोष्टी त्या करतोच आपण, पण त्याच्या वर जाऊन संस्था म्हणून सुद्धा इथे चांगलं काम आपल्या पतसंस्थेमार्फत इथे होत आहे, याचा सुद्धा मला आनंद वाटतो. त्यासाठी पण संस्थेला मी खूप खूप शुभेच्छा देतो. आपण आज या ठिकाणी आपल्या पाल्यांचा जे ज्यांनी खूप चांगले मार्क्स मिळवलेले आहेत दहावीमध्ये, बारावीमध्ये, काही जणांचं सरकारी सेवेमध्ये सुद्धा सिलेक्शन झालेलं आहे, त्यांचा सुद्धा आपण इथे सत्कार केलेला आहे. ज्यांचं सरकारी सेवेमध्ये सिलेक्शन झालेलं आहे त्यांचं मी खरं तर स्वागत करतो सरकारी सेवेमध्ये आणि त्यांना म्हणतो की आता तुम्ही सुद्धा आमच्याप्रमाणे V C, meetings, deadline, target, priority याच्या चक्रामध्ये एक प्रकारे अडकणार आहात. त्यामुळे त्यासाठी तुम्हाला शुभेच्छा पण देतो आणि हे सुद्धा सांगतो की हे सगळे काम करत असताना अतिशय स्ट्रेसफुल वातावरण असतं. बऱ्याचदा कमी वेळेत तुम्हाला जास्त गोष्टी डिलिव्हर करायच्या असतात, तेव्हा तुमच्या कुटुंबियांची साथ असणे, तुमची स्वतःची तब्येत चांगली असणे या अतिशय महत्त्वाच्या गोष्टी आहेत.
ग्रामसेवकांसाठी जो काही निर्णय झाला आहे, ग्रामपंचायत विकास अधिकारी हे जे पद झाले, त्यामुळे छत्रपती शिवाजीराजे ग्रामपंचायत अधिकारी यांची पतसंस्था असा नामोल्लेख आज करण्यात आला आणि आज या राज्यात अग्रेसर असलेल्या पतसंस्थेच्या विविध विषयावरती प्रश्नांवरती चर्चा करण्यात आली. महाराष्ट्रात नाव असलेल्या या संस्थेच्या सर्वसाधारण सभेसाठी आज बहुतांशी सभासद उपस्थित होते. सर्वांनी संस्थेच्या हिताच्या निर्णयाबाबत सूचना घेतल्या आणि त्या सर्व सूचना संचालक व सर्व चेअरमन, व्हाईस चेअरमन यांनी देखील अगदी हसतमुखाने स्वीकारल्या. संस्थेच्या पुढच्या चांगल्या भावी कार्यासाठी सर्वांनी शुभेच्छा दिल्या आहेत आणि सर्वांनी निर्णय घेतले आहेत. त्याचप्रमाणे महाराष्ट्र राज्य ग्रामसेवक संघाची देखील कार्यकारिणीची सभा या ठिकाणी झाली. यामध्ये देखील महत्त्वाचे निर्णय झाले असून या सभेसाठी मुख्य कार्यकारी अधिकारी येरेकर साहेब यांनी खास आवर्जून राहून आपल्या कुटुंबियांसहित उपस्थित राहून शुभेच्छा दिल्या व सर्व सभासदांना पुढील कार्यात सहकार्य करणार असल्याचे या ठिकाणी जाहीर केले. या ठिकाणी राजश्री घुलेताई व सर्वांनीच उपस्थिती झाली. त्यामुळे आजच्या या सभेनंतर सर्व सभासद व ग्रामपंचायत अधिकारी यांच्यामध्ये आनंदाचं वातावरण दिसून आले.
काम पाहिलं तर खूपच सुंदर आणि खूपच चांगलं दिसतंय आणि हे संस्था असणं खूप गरजेचं आहे, कारण जसं येरेकर साहेब बोलले, शिक्षकांची सुद्धा होती, आज तुमची पण आहे. कारण कुटुंबामध्ये बऱ्याचशा काहीतरी अडचणी असतात आणि आपल्याला बचत करायची कुठं सवय असेल तर जेव्हा आपल्याला गरज आहे तेव्हा ते पैसे आपल्याला उपलब्ध होतात आणि म्हणूनसाठी आपण हे करत असतो. त्याच पद्धतीने आज आपल्या पुरस्कार्थी मुलांना सुद्धा शुभेच्छा दिल्या, कारण त्यांचे पण मार्क्स वगैरे खूपच सुंदर आहेत, कारण त्यांचं पण कौतुक या सोहळ्यामध्ये झालं, कारण त्यांची पण पुढची पिढी खूपच सुंदर आणि व्यवस्थित अभ्यास करेल आणि पुढची वाटचाल पण त्यांची चांगली होईल. कारण कुठेतरी त्यांना पण शाबासकी मिळाली तर त्यांना पण उत्स्फूर्तपणे अभ्यास करायला एक प्रेरणा मिळेल. आज सर्वजण ग्रामसेवक वगैरे मला जिल्हा परिषदेमध्ये कधीतरी दिसायचे, पण फॅमिली कधी दिसत नव्हती, महिला भगिनी कधी दिसत नव्हत्या, पण आज तो योग आलेला आहे. खूप छान आहे. मी एवढंच म्हणेन की आपलं काम असंच खूप खूप चांगलं आहे, त्याच्यापेक्षा पण पुढे चांगल्या पद्धतीने हो हीच परमेश्वरचरणी प्रार्थना.
यावेळी उपाध्यक्ष संजय मिसाळ, सदानंद डोके, दिलीप वारकर, श्रीकांत साळे, राजेश तगरे, संतोष साबळे, गोटीराम मडके, रवी देशमुख, प्रशांत सातपुते, प्रताप साबळे, हरीश भालेराव, किशोर जेजूरकर, संतोष खंडागळे, अर्चना गुंड, सुरेखा लांडगे, प्रशांत बरबडे, रामदास जाधव तसेच ग्रामसेवक संघाचे जिल्हाध्यक्ष कुंडलिक भगत यांसह अनेकांची उपस्थिती होती. प्रास्ताविक नवनाथ गोरे यांनी केलं, तर सर्वांचे आभार मानद सचिव संतोष थिगळे यांनी मानले. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Naveen Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.